खालील आकृती पूर्ण करा. मित्रांनो, या आकृती दिलेल्या आहेत, चार ऑप्शन दिलेले आहेत. या चार ऑप्शन मधील एक ऑप्शन इथं या प्रश्नचिन्हाच्या जागी बसेल असा निवडायचा आहे. म्हणजे आता तुम्ही बघू शकता मित्रांनो, विचार करायचा थोडासा, इथं जी आकृती दिलेली आहे याच्यावर विचार करायचा की बाबा कोणती आकृती इथं बसू शकते, कोणता भाग इथं बसू शकतो. तर बघा इथं तुम्ही जर बघितलं तर असा हा बाण दिसतोय बघा, असा हा बाण त्रिकोणाचा इकडे बाण दिसतोय आणि ह्याचा वरती असा बाण बाण दिसतोय, अपोजिट, एकमेकांच्या अपोजिट. येस, म्हणजे शंभर टक्के आता याच्या अपोजिट हा जो बाण आहे याच्या अपोजिट असा बाण असणार आहे, बरोबर, असा बाण असणार आहे. म्हणजे ऑप्शन मधील कुठली आकृती असणार आहे चेक करा, चेक करा कुठं आहे ती सेम आकृती जी आपण तयार केलेली आहे. म्हणू शकतो ऑप्शन चार, ऑप्शन चार ऍज it is आहे, सेम आहे, आकृती पूर्ण होत आहे. मित्रांनो, आपल्याकडे पोलीस भरतीचा टार्गेट खाकी बॅच हा कोर्स आहे. संपूर्ण बेसिक पासून तयारी होते, लाईव्ह प्लस रेकॉर्ड लेक्चर असतात, अंकगणित, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण, सामान्य संपूर्ण विषयाची तयारी परफेक्ट होते. शंभर टक्के सिलेक्शनची आपण गॅरंटी सुद्धा देतोय. हा कोर्स जॉईन करू शकता. अधिक माहितीसाठी या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता. एस जे एन अकॅडमीच्या ऍपवर हा कोर्स आहे. फ्रीमध्ये लेक्चर काही आहेत अवेलेबल, ते बघा आणि बॅच जॉईन करा.